SulabhBharti Marathi या पाठ्यपुस्तकातील कविता तिसरी, पाऊस आला पाऊस आला या कवितेवरती आधारित स्वाध्यायातील प्रश्न आणि त्यांची उत्तरं, त्याचबरोबर याच कवितेवरती आधारित अतिरिक्त महत्त्वाचे प्रश्न आणि त्यांची उत्तरं हा व्हिडिओ घेऊन आपण आज आलेलो आहोत. बघा, स्वाध्यायातला पहिला प्रश्न आहे, खालील प्रश्नांची थोडक्यात है ना एक दोन वाक्यात उत्तरे लिहा. त्याच्यामधला पहिला प्रश्न आहे, विजा केव्हा चमकल्या? बघा, विजा या ऐन दुपारी. बघा, उत्तर आहे मेन ऐन दुपारी. दुसरा प्रश्न आहे, सुटलेला वारा कसा होता? तर सुटलेला वारा हा भनानणारा होता. ज्यावेळेस एका वाक्यात उत्तर द्या असा प्रश्न विचारलेला असतो, अशा प्रश्नांमध्ये एका शब्दांमध्ये उत्तर न देता पूर्ण वाक्यामध्ये उत्तर लिहायचं असतं. पुढं बघा, पुढचा प्रश्न आहे, पाऊस आल्यामुळे आजोबांनी काय केलं? तर पाऊस आल्यामुळे आजोबांनी आपल्या घरामध्ये असणारी छत्री शिवली. पुढचा प्रश्न आहे, आलेल्या पावसामुळे बाबांनी चडफड का केली? बघा, तर बाबांना अगोदरच उशीर झाला होता आणि त्यातच पाऊस पडला म्हणून बाबांनी चडफड केली. पावसामुळे आईचे कोणते नुकसान झाले? तर बघा, पावसामुळे आईचे पापड भिजले, म्हणजे आईनं उन्हामध्ये वाळण्यासाठी पापड ठेवले असते आणि ऐनवेळी पाऊस आल्यामुळं आईचे पापड भिजले. तर पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, बघा, शब्दातील शेवटचे अक्षर सारखे येणारे शब्द कवितेतून शोधा आणि लिहा. उदाहरणार्थ दिले बघा, वारा गारा, यालाच यमक जुळणारे शब्द किंवा रायमिंग वर्ड्स असं म्हणतात. बघा, कुत्री छत्री, गिल्ला किल्ला, पापड चडफड, पळा घोटाळा, कुट्टी सुट्टी. पुढे बघा आता, कडकड चडफड तडफड यासारखे आणखी शब्द तयार करा. याला लयबद्ध शब्द म्हणतात. बघा, धडधड गडगड बडबड खडखड रडरड गडगड पडझड. पुढचा प्रश्न आहे, खालील शब्दांचे वचन बदला. बघा, माणूस एक वचन, माणसे अनेक वचन, गाय एक वचन, अनेक वचन गायी. पण या ठिकाणी नीट लक्ष द्या बारकाईनं की ई हा वेगळा येतो है ना. दप्तर दप्तरे. बघा, पाणी एक पाणी म्हणजे एक वचनामध्ये पण पाणी आणि अनेक वचनामध्ये पण पाणी.
तर तुम्ही म्हणाल हे वचनाचे नियम असे काय आहेत? तर वचन, लिंग या घटकावरती आधारित देखील आपल्या चॅनलवरती व्हिडिओ आहेत. म्हणजे तुम्हाला वचन घटकाचा अभ्यास करायचा असेल, जाणून घ्यायचं असेल की वचन कसं ओळखायचं है ना, तर वेगवेगळे त्या ठिकाणी एक 9 ते 10 नियम सांगितलेले आहेत. ते नियम तुमच्या लक्षात आले की मग वचन हा भाग तुमच्या लक्षात चांगल्या प्रकारे येईल. तर आवश्यकता वाटल्यास तुम्ही त्या ठिकाणी आपल्या चॅनलवरती जो वचन या घटकावरती आधारित व्हिडिओ टाकलेला आहे तो पाहू शकता. बघा, वह्या अनेक वचन आहे आणि वही एक वचन, पत्र एक वचन, पत्रे अनेक वचन. पुढं बघा, अचानक आलेल्या पावसामुळे तुमची कधी फजिती झाली आहे का? फजिती म्हणजे ना, फजिती म्हणजे बेजारी, फजिती म्हणजे तारांबळ, घाई गडबड, गोंधळ अशा प्रकारे. तर तो प्रसंग लिहा. तर अशा प्रकारे स्वमतावरती आधारित प्रश्न तुम्ही तुमच्या मनाने एखादा प्रसंग त्या ठिकाणी लिहू शकता. उदाहरणादाखल उत्तर इथं पहा. एकदा ताई आणि मी बाजारात गेलो होतो. अचानक पाऊस आला, छत्र्या नव्हत्या. आम्ही झाडाखाली उभे राहिलो, पण पूर्ण भिजलो होतो. रस्त्यात पाणी तुंबलं होतं, रिक्षा बंद झाल्या होत्या आणि दोघे कसे बसे घरी पोहोचलो. आईनं पापड मिरच्या वाळवण ठेवलं होतं, तेही भिजलं. बाबांना घरी यायला खूप उशीर झाला आणि बाहेर वाळत घातलेले कपडेही भिजले. अशा प्रकारे पावसामुळे आमची धावपळ झाली. हे उदाहरणादाखल तुमच्यासाठी उत्तर आहे. तुम्ही या ठिकाणी आपल्या मनाने एखादा प्रसंग त्या ठिकाणी लिहू शकता. अचानक आलेल्या पावसामुळे दिवाळीत तुम्ही केलेल्या तयारीचे कोणकोणते नुकसान होते ते 4-5 वाक्यामध्ये लिहा. बघा, तर दिवाळीत आम्ही सर्व मुलांनी मिळून किल्ला बांधला. त्यावर शिपाई, रखवालदार ठेवले होते. मातीच्याच प्रतिमा असल्यामुळे, प्रतिमा म्हणजे बघा त्याच्यावरती असणारे ते पुतळे ना, तर ते मातीच्याच असल्यामुळे त्या तुटून गेल्या. किल्ला आमचा ढासळला, ढासळला म्हणजे पडला. आणि ताईने दारात काढलेली रांगोळी पुसली आणि आमचे दिवाळीला वाजवण्यासाठी आणलेले फटाकेही फुटले, भिजले. पुढे बघा, आता सुरुवातीला एक वाक्य दिलं आहे, तुमच्या मनाने पुढील वाक्य लिहा. रिमझिम पाऊस पडत होता, रिक्षा खडखड करत थांबली. आता इथं है ना, यामध्ये तुम्हाला वाक्य लिहायचे आहे. तर कशा प्रकारे उत्तर बघा. पाणी झुळझुळ वाहत होते, खारुताई झाडावर सरसर चढली, गांधीजी झरझर चालत जात, आजीचे हात थरथर कापत होते.
आता बघा, रिक्षा खडखड करत थांबली, मुले भरभर चालत होती, पंख्याची घरघर सुरू होती, हृदय धडधड करीत होते, पंखांची फडफड थांबली. म्हणजे बघा इथं खडखड जो शब्द दिलेला आहे ना, त्याच्यासारखे यमक जुळणारे शब्द ना, भरभर, घरघर, धडधड, फडफड अशा प्रकारे. आता वारा या शब्दाशी संबंधित असलेले शब्द वाचा आणि त्याचा वाक्यामध्ये उपयोग करा. बघा आता भनानणारा वारा सुटला होता. बघा वारा या शब्दाचा पुढे बघा आता वारा या शब्दाचा मंद मंद वारा सुटला होता, है ना, वारा गिरक्या घेत सुटला होता, जोरदार वारा सुटला होता, थंडगार वारा सुटला होता आणि झोंबवणारा वारा सुटला होता, अशा प्रकारे. किंवा आणखीन इथं वाक्य दुसरी बघा, मंद मंद या शब्दाचा बघा, पहाटे मंद मंद वारा सुटला होता, मैदानात वाऱ्याच्या गिरक्या येत होत्या, जोरदार मोसमी वारे सुटले होते, हिमालयाचा वारा थंडगार होता आणि हिवाळ्यात नदीकाठचा वारा हा झोंबणारा होता. पुढे बघा, पापड कशा कशापासून बनवले जातात याची माहिती आईला विचारून लिहा. तर बघा पापड हे विविध प्रकारचे म्हणजे वेगवेगळ्या प्रकारचे असतात, जसे उडदाची डाळ, मिरे यापासून उडदाचे पापड बनवतात, तांदळापासून तांदळाचे पापड बनवतात आणि काही पापड हे पोह्यांपासून पण बनवतात, नाचणीपासून बनवतात, साबुदाण्यापासून बनवतात, बटाट्यापासून बनवतात. तर आणखीन यामध्ये तुम्हाला जर काही वेगळे पापडाचे प्रकार माहिती असतील तर ते सुद्धा तुम्ही ॲड करू शकता किंवा एक दोन तुम्हाला जे काही माहीत असतील ते कमेंट्समध्ये सुद्धा टाकू शकता. उन्हाळ्यामध्ये वाळवून साठवण्याचे कोणकोणते पदार्थ आई करते? बघा उन्हाळ्यामध्ये कोणकोणते पदार्थ करतात? पापड, कुरडया, सांडग्या, शेवया, मिरच्या, आंबापोळी, फणसपोळी, उपवासाच्या चकल्या, उपवासाचे पापड, आमचूर, बोरकूट इत्यादी पदार्थ या ठिकाणी आई करते ते लिहिलेलं आहे. तुम्हाला या व्यतिरिक्त जर कुठले पदार्थ माहीत असतील तर कमेंट्स करून कळवा, म्हणजे बाकीच्यांना पण आणखीन त्या पदार्थाची माहिती होईल. पावसाळा सुरू होताच तुम्ही पावसातून बचाव करण्यासाठी कोणकोणती पूर्वतयारी करता? तर उदाहरणार्थ म्हणजे जसं छत्री खरेदी करतो बघा, रेनकोट, चपला खरेदी करतो है ना. बघा पावसाळ्याची पूर्वतयारी आणि इथं या तुम्ही ही आकृती पूर्ण करायची. त्याचबरोबर बघा घराची डागडुजी करतात म्हणजे दुरुस्ती करतात. त्याचबरोबर वाहन गंजू नये त्यासाठी आपण है ना त्याला ग्रीस वगैरे लावून ठेवतात किंवा ऑइल लावतात अशा प्रकारे. तर मित्रांनो हे झाले पाठ्यपुस्तकातील स्वाध्यायातील प्रश्न. आता याच कवितेवरती आधारित important additional questions and answers, अतिरिक्त महत्त्वाचे प्रश्न आणि त्यांची उत्तरं. बघा रिकाम्या जागी कवितेतील योग्य शब्द भरा. डॅश डॅश भनान वारा, दिवाळीतला डॅश डॅश, आजोबांनी डॅश डॅश. बघा इथं कडाड कडकड भनान वारा, खचला किल्ला दिवाळीतला, शिवली छत्री आजोबांनी, करीत फडफड बाबा गेले, आईचेही भिजले पापड, मॅडम कुट्टी हसत म्हणाल्या, है ना, चला पळा शाळेला सुट्टी. पुढं बघा, एका शब्दात उत्तर लिहा. ऐन दुपारी चमकल्या, काय चमकल्या? बघा उत्तर आहे विजा चमकल्या. जिकडे तिकडे गाराच गारा, भुंकत सुटली सगळी कुत्री आणि मुलांनी केला एकच गिल्ला. गिल्ला म्हणजे गोंधळ. ठीक आहे. आता एक दोन वाक्यात उत्तरे लिहा. मॅडम हसत काय म्हणाल्या? मॅडम हसत म्हणाल्या, चला पळा शाळेला सुट्टी. बघा, ऐन दुपारी काय झालं? तर ऐन दुपारी कडाड कडकड विजा चमकल्या, भनान वारा सुटला आणि जिकडे तिकडे गारा पडू लागल्या आणि पाऊस पडू लागला. पुढचा प्रश्न बघा, पावसामुळे काय काय झालं? तर पावसामुळे दिवाळीतला किल्ला खचला, सगळी कुत्री भुंकत सुटली, आजोबांनी छत्री शिवली, बाबांना आधीच उशीर झाला आणि त्याच्यामुळे त्यांचा जाण्याचा घोटाळा झाला, ते चडफड करीतच गेले आणि आईचे पापड भिजले. अशा प्रकारे एक दोन मार्कांसाठी अशा प्रकारचे प्रश्न येऊ शकतात. शाळेतील मुलांनी गिल्ला का केला? तर अचानक दुपारी पाऊस पडू लागला आणि सर्व मुलांना मजा वाटू लागली आणि त्यातच मॅडमनी शाळेला सुट्टी दिली, त्यामुळे त्या आनंदात मुलांनी गिल्ला केला. आता बघा, व्याकरण आणि भाषा अभ्यासावरती आधारित याच्यामधला पहिला प्रश्न आहे, शब्दांचे वचन बदला. छत्री या शब्दाचा वचन बदल छत्र्या असा होतो. कुत्री बघा, है ना, अनेक कुत्री एक कुत्रा. वीज है ना, विजा. किल्ला एक वचन आणि अनेक वचन किल्ले. बघा, जोड्या जुळवा आहे, गट अ आणि गट ब. या गट अ मध्ये आजोबा, मॅडम, बाबा, कुत्री. याच्यामध्ये बघा, आजोबा, आजी, मॅडम है ना, सर, बाबा, आई आणि कुत्री, कुत्रा. बघा, इथे उत्तरासाठी तुम्हाला दिलेला आहे. पुढचा प्रश्न बघा, कवितेत शेवटचं अक्षर सारखं असणारे, समान असणारे शब्द बघा, जसं की वारा गारा. बघा, जिकडे तिकडे, आला केला. आता तसंच पाऊस या शब्दाशी संबंधित आलेले शब्द वाचा. मुसळधार पाऊस, रिपरिप पाऊस, झराळ पाऊस, धोधो पाऊस, रिमझिम पाऊस. बघा, यांचा वाक्यांमध्ये या ठिकाणी अशा प्रकारे उपयोग केलेला आहे. तुम्ही ही वाक्य तुमच्या मनाने पण लिहू शकता.
पुढे बघा, शब्दांचे समानार्थी शब्द. खचणे म्हणजेच ढासळणे, चडफड म्हणजे राग, गिल्ला म्हणजेच गोंगाट किंवा गोंधळ, ऐन दुपारी म्हणजेच भर दुपारी, भिजणे म्हणजेच ओले होणे. तसंच आता विरुद्धार्थी शब्द बघा, भिजणे वाळणे, आला गेला, शिवणे उसवणे, खचणे उभारणे आणि लवकर उशीर. तर प्रस्तुत कवितेमध्ये थोडक्यात सांगायचं झालं तर कवितेचा परिचय बघा की या प्रस्तुत कवितेमधून कोणता संदेश दिलेला आहे. तर प्रस्तुत कवितेत पडणाऱ्या गारा आणि पावसामुळे आईबाबांची उडालेली तारांबळ म्हणजे त्याच्यामध्ये घाई गडबड, गोंधळ किंवा फजिती, शाळेला मिळालेल्या सुट्टीचा आनंद याचं वर्णन प्रस्तुत कवितेमध्ये केलेलं आहे. आता विद्यार्थी मित्रांनो, या प्रस्तुत कवितेवरती आधारित काही है ना शब्द आहेत, त्या शब्दांचे अर्थ बघा. ऐन दुपारी म्हणजेच भर दुपारी, आणि त्याचाच समजा काही जणांना मराठी शब्दांचा अर्थ मराठीमध्ये समजत नाही म्हणून या ठिकाणी इंग्लिशमध्ये पण त्याचा अर्थ दिलेला आहे. बघा शब्द या ठिकाणी बघा, एखादा शब्द नाही समजला तर कमेंट्स करून नक्की विचारू शकता. तर आपण या ठिकाणी बघा हे सगळे शब्द आणि त्याचे अर्थ दिलेले आहेत, तुम्ही पाहू शकता. तर अशा प्रकारे मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, जास्तीत जास्त आपल्या मित्रांना शेअर करा जेणेकरून त्यांनाही याचा फायदा घेता येईल. आणि चॅनलवरती नवीन आलेले असाल किंवा चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर अशाच प्रकारचे आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. धन्यवाद.